बातमी आहे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीने आंबेगाव तालुक्यात निर्माल्य संकलन करण्यात आल्याचे. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा मी अध्यक्ष स्वच्छता दूत पद्मश्री महाराष्ट्र भूषण डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी व रायगड भूषण श्री सचिन दादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिष्ठान स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण व संवर्धन, रक्तदान, आरोग्य शिबिर व विहीर, तलाव व जलसाठे स्वच्छता व गाळ काढणे यासारखे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात अग्रेसर आहे. याचाच भाग म्हणून श्री गणेश उत्सवानिमित्ताने वापरण्यात येणाऱ्या निर्माल्यापासून नदी प्रदूषण होऊ नये यासाठी निर्माल्य संकलन ही मोहीम संपूर्ण राज्यभर राबवण्यात येत आहे. यासाठी आंबेगाव तालुक्यात निर्माल्य संकलन करण्यात आले. श्री गणेश विसर्जनाच्या वेळी भक्तांनी निर्माल्य नदीपात्रात टाकू नये यासाठी वडगाव काशिंबेग येथे 27 व चांडोली खुर्द येथे 29 प्रतिष्ठानचे स्वयंसेवक अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन घाटावर उपस्थित होते. तसेच निर्माल्य संकलनासाठी ट्रॅक्टर ट्रॉलीची व्यवस्था विसर्जन घाटावर करण्यात आली होती. या ठिकाणी प्रत्येक 1.5 टन प्रमाणे जवळपास 3 टन निर्माल्य संकलन करण्यात आले. जमा झालेल्या निर्माल्यातून खत निर्मिती केली जाते. प्रतिष्ठानच्या वतीने आंबेगाव तालुक्यात हा उपक्रम श्री गणेश उत्सवात काही वर्षापासून राबवला जात आहे. सर्व श्री गणेश मूर्तीचे विसर्जन होईपर्यंत प्रतिष्ठानचे स्वयंसेवक विसर्जन घाटावर उपस्थित होते. या प्रसंगी या उपक्रम विसर्जनासाठी आलेले सर्व गणेश भक्तांनी भेटी देऊन समाधान व्यक्त केले व शुभेच्छा दिल्या.